मेरा नौकर है ना, उससे भी ज्यादा तू मेरा दोस्त है, मेरी हेल्प कर दे बेटा.
अरे अमरीश पुरी पिक्चर नको पाहू रे.
अरे अरे मुझे डांस का नहीं, हाँ, अरे मैं गौरी से कितना प्यार करता हूँ, हाँ, अरे मेरी बहन नहीं कहेगा तो.
अरे शाहरुख खान माझ्या दौला के हिरो. खूप झालं तुझ्या नाटका, करतो करतो.
हाँ कहते ये हुई ना बात. चल कान कान बे तोंड नाही बे कान.
तुझ्यासाठी मी एवढा मोठा मार खाणार नाही.
माझा एक एवढा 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 एवढा.
नाही खाणार नाही. नको नको. अबे कमी करावचा वाढून राहिला तू. ठीक आहे यार, ठीक आहे.
अरे यार मुआ, मुआ, बे. कसं लावलं? हा, काही
काय काय करू, कसं करू, काय करू? गौरीला कुठं बोलावं, कुठं बोलावं, कुठं बोलावं, कुठं बोलावं?
डोकं लाव, डोकं लाव, काहीतरी विचार कर, काहीतरी आयडिया मनामध्ये काहीतरी असं.
तुला काय सुचते का?
नाही, तुला काही सुचलं का? हा सुचलं सुचलं.
हा नाही सुचलं, नाही सुचलं.
हा सांग. नाही सुचलं.
हा नाही नाही सुचलं, आता सुचलं.
सुचलं, हा सांग.
ॲटम ॲटम माझी ॲटम चंदा उंदीरवाडे, तिची मैत्रीण आहे ना गौरी, तिला सांगतो इकडे घेऊन यायला तिला.
कोण बे? हा काय सांगते? हा काय सांगते?
हा, आत्ता मोबाईल करतो मी, कॉल करतो त्या मोबाईल.
अबे मोबाईल आहे का? मग काय करतो?
नाही, पाय खाजवत आहे, पाय खाजवत आहे.
अरे अगे
हा तिला मग करतो कॉल. तिचा नंबर हा आठवलं आठवलं नंबर. का पाहता की तुम्ही काय काय बाई पाहता का? काय काय बाई पाहता तुम्ही? हा बरं, तिकडे जाऊन पाहू का मी?
फोन कर ना.
हो, नंबर काय आहे? चंदा उंदीरवाडे. हा चंदा उंदीरवाडे 3 13.
ते नावाना नंबर टाईप करतो का?
नंबर मला माहित आहे ना. 3 13 9 18 12 32. हा नाही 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 नाही.
बरोबर.
हा चंदा, मी उंदीर बोलतोय.
हॅलो
हा तुक्या तुक्या, हा मी तुक्या बोलतोय.
हॅलो,
हा तुक्या बोलतोय मी.
हा बोल ना माझ्या राजा.
हाय मेरी जान.
तुझा आवाज तर माझ्या हार्टात सेव्ह केलाय.
अरे ओव्हर ऍक्टिंगची दुकान.
हाय हाय
अबे माझ्याविषयी बोल ना.
हॅलो,
हाय.
लोडून नेले.
हा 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 चंदा चंदा, हा अमर आहे ना अमर, हा तुझ्यावर लाईन मारतोय.
अरे बोल ना, काय झालं? हा मग
बे
काय बोलतोयस तू? हा काय बोलतोय?
बे गौरी गौरी बद्दल बोल.
नाही सॉरी सॉरी. हा ती गौरी आहे ना गौरी, ती मला खूप आवडते, तिच्यासोबत लग्न
हा मग
बे
करतो.
म्हणजे हॅलो हॅलो
काय बोलतो का नाही तू?
नाही ते थांब, अगं सॉरी का, सॉरी सॉरी sorry sorry.
हॅलो हॅलो, म्हणजे मी तुला काय आवडत?
अगं नाही नाही नाही, गैरसमज झाला तुझा. ती गौरी आहे ना, गौरी आहे ना, अगं ऐकून घे ऐकून घे.
काय गैरसमज झाला? ती तुला आवडते, मी नाही आवडत? काय कोण घेऊ?
ती गौरी आहे ना गौरी, तिला माझ्या घरी घेऊन ये.
काय?
गौरीला माझ्या घरी घेऊन ये.
तुझ्या घरी कशाला?
अगं तो अमर आहे ना, अमर माझ्या मालकाचा मुलगा, त्याला ती खूप आवडते.
हा हा. अरे पण मी कशी काय येऊ?
का बरं?
अरे मी कपडे लावून आहे ना.
म्हणजे का बिना कपड्यानेच येणार होतीस तू?
अरे तसं नाही रे, मी लावणीचा ड्रेस लावून आहे.
मग
कॉलेजमध्ये कार्यक्रम आहे ना, तिथं जायसाठी मी तयारी करू.
अच्छा अच्छा, लावणीचा ड्रेस घालून आहे. काय हरकत नाही अगं, कार्यक्रमाला उशीर आहे, अमर इथेच आहे ना, त्याच्याशिवाय कार्यक्रम सुरू होणार नाही.
बरं बरं, गौरी माझ्यासोबतच आहे, मी तिला घेऊन येते. हा,
हो, माझे काम करशील ना म्हणतो.
पण एका अटीवर. हा?
आता होता आणखी कुठली?
हो, तू माझ्याशी लग्न करशील
काय यार, नेहमी लग्न लग्न लग्न, किती उतावली असते सारखी किटकिट किटकिट किट.
काय म्हणालास? किटकिट किट. चल ठेव ठेव.
थांब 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 थांब, करतो करतो करतो. इथे आल्यानंतर आपण लग्नाचं बोलूया. आधी त्या गौरीला पटवून दे अमरसाठी, मग बोलूया आपण.
खरंच नक्कीच ना?
नक्की नक्की.
चल ठीक आहे.
हा बरं बरं बरं, झालं तुझं काय?
काय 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 सांगतेस काय काय?
मी जातो आता.
बॅग वेळेवर येतो ना?
हो वेळेवर. पण मी काय म्हणतो, जरा हळून मारशील, जोराने मारू नको.
हा. हळू नाही, हळू ना मारे.
हो
ठीक आहे.
बरं ठीक आहे, पटकन जातो आणि झटकन येतो.
हा हा हा.
सांभाळून ठेव.
आपल्याला कॉलेजला जायचं आहे ना? अगं जाऊ ना नंतर.
अगं पण उशीर होत आहे.
मी काय म्हणते, तुक्या कुठे गेला?
क्या क्या तो तुमच्यासाठी नाश्ता आणायला गेला.
हो तुक्या. काय आमच्यासाठी नाश्ता आणायला?
हा हो, तुम्ही येणार होते ना म्हणून.
आजपर्यंत कधी 5 रुपयाचे भजी चालले नाहीत आणि आज नाश्ता आणायला गेला.
काय सांगतो.
बरं ठीक आहे. मी काय म्हणते गौरी, तू थोड्या वेळ थांब, मी तुक्याला पाहून येते.
काय मी इथे?
अगं
अगं मी इथे कशाला थांबू? चल मी पण तुझ्यासोबत येते. आपल्याला कॉलेजचा प्रोग्राम आहे ना, जायचंय ना आपल्याला कॉलेजला.
अगं काही टेन्शन जाऊ ना नंतर. तुक्याला कुठे जाणार आहे आपण, त्याच्यासोबत जायचं आहे आपल्याला.
मी इथे एकटी काय करू?
अगं आपलेच लोक आहेत, आपलंच घर आहे, कसलाही टेन्शन घेऊ नको, तू थांब.
मी पण येते तुझ्यासोबत. ए नाही नाही, मी पण येते, मी पण येते.
अगं मी काय म्हणते, मी लवकर चालली. हा तू थांब. अगं तू थांब. अगं ए थांब ना.
हाय.
हाय.
हा. कसे आहात तुम्ही?
मी मी ठीक आहे.
बसा ना.
नको असू द्या, मी उभीच ठीक आहे.
हा, मला ओळखलं का तुम्ही?
बघितल्यासारखं वाटतं तसं मला.
हा, असं काय, ते रघुवीर पाटील आहेत ना, मी त्यांचा एकुलता एक मुलगा.
हा, अरे हो का?
जे ज्या कॉलेजात तुम्ही शिकता ना, ते कॉलेज आमच्या वडिलांचं आहे.
ओ अरे काय सांगता, खरंच?
तिथेच तुम्हाला मी बघितलं.
अच्छा.
बाकी तुमचा ड्रेस खूप सुंदर आहे. बाकी तुमचे डोळे पण खूप सुंदर आहेत, तुमचे ओठ.
ओ thank you, thank you. ए Mind your language. मला माहित आहे, मला माहित आहे तुमचे पप्पा या कॉलेजचे संस्थापक आहेत, म्हणून म्हणून ते वाटेल ते बोला.
सॉरी, चूक झाली माझी. <coughs> मी काय म्हणतो की हे थोडक्यात आपल्याबद्दल सांगा ना, म्हणजे तुम्ही कुठे राहता, तुमचे वडील काय करतात वगैरे वगैरे.
माझं नाव गौरी आहे आणि माझे पप्पा ना खूप मोठे बिझनेसमॅन होते.
अच्छा, होते म्हणजे मी समजलो नाही.
माझे मम्मी पप्पा एका कार ऍक्सिडेंटमध्ये मरण पावले.
Sorry sorry. <laughs> काय मी थोडक्यात मला म्हणजे मला तुमच्याशी बोलायचं होतं, महत्वाचं बोलायचं होतं.
हा बोला ना.
त्याचं काय गौरी, मी तुमच्यावर खूप प्रेम करतो आणि मला तुमच्याशी लग्न करायचं आहे, बस.
काय तुम्ही माझ्यावर प्रेम करता?
हा, एवढंच बोलायचं. हा.
अहो खूप बघितले, खूप बघितले असे प्रेम करणारे प्रेमवीर. आधी मुलींना प्रेमामध्ये फसवता, त्यांचा फायदा घेता आणि त्यांचा वापर करून मोकळं सोडून टाकता.
नाही, तुमचा गैरसमज झाला आहे, मी तशातला नाही.
असू द्या हो तुमचा प्रेम.
मी खरंच तुमच्यावर खूप प्रेम करतो आणि मला लग्न करायचं आहे.
काय
येस.
लग्न? खरंच लग्न करायचं?
हो, कराल ना माझ्याशी लग्न?
सांगते.
ओ, ओ, ओ.
जा जा रे सजनी, अब आ गया तेरा रजनी. आ रजनीकांता बसणार नाही शांता. मी नाही तुझा मिस्टर, मी आहे तुझा पर्स साफ करणारा डस्टर. दे मला पर्स दे.
ए माझी पर्स सोड.
नाही दे, नाही
ए माझी पर्स.
बे, पर्स सोड, सोड, सोड म्हटलं ना, सोड.
सोडणार, नाही सोडणार. हा सोड, काय सोडू, काहीतरी सोडावंच लागेल आपल्याला.
अबे लुंगी नाही, पर्स सोड म्हटलं.
नाही, मी लुंगी सोडणार पण पर्स नाही.
ए माझी
बे सोड, अबे साल्या पर्स सोड.
साल्या माझी ताई वहिनी कर मी साल्या माझ्या भाऊजी भाऊ आव भाऊ चाऊ.
बे
काय करणार तू? काय करणार?
तू काय करशील बे?
काय करणार? नार गुंडू हीर गुंडू आहे तिपासून बोलत 12 महिने.
बे ए,
मारा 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 मला. या या.
स्वाद घ्या, स्वाद घ्या.
अमर, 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 थांब थांब. अरे किती मारतोस तू या कुशाला? इतकं
ओ अरे बाप रे, वाचलो की आता मी जातो की.
मारायचं असतं का? थांबा, मी सांगते अमर कसं मारायचं ते, ठीक आहे?
काय सांगतो?
माझी लुंगी, माझी लुंगी का, माझी लुंगी सोड की.
तुझी लुंगी वाजव का तुझी पुंगी?
ओ
बघितलं अमर कसं मारायचं ते, असं मारायचं.
काय सॉलिड मारलं, एकदम जबरदस्त मारलं बाकी तुम्ही. असंच मारायला पाहिजे तुला. चांगलं मारलं.
चला ठीक आहे, मग येते मी.
नाही, मी काय म्हणतो, उद्या माझ्या बहिणीचा वाढदिवस आहे, मला तुम्हाला इन्व्हाइट करायचं होतं, याल का?
हो का नाही, नक्की येईल.
युवराज प्रधान येते मग गाणं म्हणते.
आपल्या बाबांची सुद्धा भेट होईल. याल ना?
चला.
असली मध्येच गेलं.
अबे माझी कांबा, कांबा, अरे माझी कांबा.
बरोबर रेकॉर्ड कर, बरोबर रेकॉर्ड कर.
अबे मयाल पल्ली, मयाल पल्ली.
कोण आहात तुम्ही आणि काय करतात माझ्या घरामध्ये?
अगं भोकन टिकले, एवढा मोठा देह तुला दिसला नाही का?
एक भोकण टिकली आहे,
अरे अगं ये माझ्या घरात तुम्हाला भोकन टिकल्या.
माझ्या होणाऱ्या नवऱ्याचं घर आहे.
मग मी का तुझा सासरा आहे का?
तुक्या तुक्या, काय झालं तुला? माझ्या राजा, कोण वाजवला तुझा बँड बाजा?
वाजवला त्या गौरीच्या नादामध्ये अमरने मला चांगला पाजवला, मला कुत्र्यासारखं मारलं. कुठे कुठे मारलं म्हणून सांगू तुला.
माझ्या तुक्याला मारलं, माझ्या तुक्याला मारलं. अब बदला लुंगी, अब बदला लुंगी.
नाही ना, एकच लुंगी आहे, कशी बदलू?
अरे ही लुंगी नाही रे, आता मी त्यांना नाही सोडणार, नाही सोडणार त्यांना. माझ्या तुक्याला मारलं ना, माझ्या तुक्याला मारलं ना, मी त्यांचा डोळा फोडेन, मी त्यांचा हात मोडेन,
इकडं माईक दे.
वा,
मी त्यांची छाती फाडेन, मी त्यांची कंबर तोडेन आणि मग मी त्यांची
एक नंबर, दोन नंबर. ओके,
मान मोडेन.
मला वाटलं खाली जातेस की काय.
काय बोलतोस तू?
अरे काय ग,
काय काय झालं?
सनंग भरली. अगं तुझा पाय का हत्तीचा पाय आहे? काय का कशाला आली तू?
काय
तू कशाला आली इथे?
विसरलास तू?
अगं तू अर्धीच दिसून राहिली मला.
वा वा, काम झाला माझा ना काकवड तुझी.
नाही नाही, ते तसं नाही आहे, वेगळंच आहे. काम झालं माझा आणि वाजवू बँड बाजा, असं काहीतरी आहे.
हे तसंच आहे, बँड बाजा वगैरे काही नाही.
हो का?
विसरलास तू? मस्त पैकी मी कॉलेजमध्ये लावणी करायला जाणार होती, काही लग्नाचं बोलू म्हटलं म्हणून आले.
लावणी करायला कॉलेजमध्ये तुला लावणी तरी नाचता येते का? लावणी नाचणार तू? आ तू
म्हणजे मला नाचता येत नाही, मला नाचता येत नाही.
नाचता येत नाही असं एवढं ताव मारतात.
पाहिजे तुला?
दाखव बरं, दाखव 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 दाखव.
ठीक आहे, पाय.
मा.